जय श्रीराम मित्रांनो, अभिनंदन यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे काठापदरामध्ये भरपूर व्हरायटी. ते इथं दोनशे रुपयापासून तुम्ही जसे तुम्हाला रेंज हवी तसे हजार, पंधराशे, दोन हजार, तीन हजार, पाच हजारपर्यंत भरपूर व्हरायटी नवीन नवीन आलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकताय याचं काठापदरामध्ये भरपूर डिझाईन आहेत, सिल्वर जरी, कॉपर जरी वगैरे सगळे मिक्स येणार. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे तुम्हाला एकदम कमीत कमी दरामध्ये बसणार, इथं चारशे पन्नास रुपयामध्ये बसणार. हे बघा भरपूर याच्यामध्ये कलर आणि व्हरायटी आलेले आहेत वेगवेगळे. हे बघा, बघू शकताय तुम्ही आठ ते दहा कलर येणार आणि वेगवेगळे डिझाईन, चंद्रकोर आहे, बुट्टे आहे, कोयरी आहे वगैरे असे वेगवेगळे. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे लिनन कॉटनमध्ये. याच्यावर आपल्याला वर्कचं ब्लाऊज बघायला मिळणार, हे तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये बारा कलर आलेले आहेत, असे वेगवेगळे हे बघा कलर बघू शकता. आणि याच्यामध्ये डिझाईन पण भरपूर आलेले आहेत. तर हे बघा मित्रांनो, हे तुम्हाला होलसेल दरामध्ये इकडे सहाशे पन्नास रुपयाला बसणार, जे तुम्ही रिटेलमध्ये आठ आठशे नऊशे हजार रुपयेपर्यंत आरामाने विकू शकताय. तर हे बघा मित्रांनो, असे वेगवेगळे कलर आहेत आणि डिझाईन पण आहेत, सात ते आठ डिझाईन आहे, प्रत्येक डिझाईनमध्ये असे कलर येणार तुम्हाला. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी नथ पैठणी सिल्क कापडामध्ये. याच्यामध्ये आपल्याकडे अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे काठापदरामध्ये, वेगवेगळे आपल्याला असे क्वालिटी बघायला मिळणार. तर हे बघू शकता हे कॅटलॉग पीस आहे, असा आठ आठ कलरचा कॅटलॉग येतोय आणि याच्यामध्ये आपल्याला अडीचशे रुपयापासून पंधराशे दोन हजारपर्यंतच्या व्हरायटी बघायला मिळणार नथ पैठणीमध्ये. याच्यामध्ये कॉपर जरी पण आहे आणि गोल्डन जरी पण आहे आपल्याकडं. तर मित्रांनो नेक्स्ट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कॉपर जरमध्ये पेशवाई. हे बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये अठरा ते वीस कलर आहेत. हे बघा, हे आपल्याला होलसेल दरामध्ये बसणार पाचशे वीस रुपयाला. हे तुम्ही नऊशे हजार अकराशेपर्यंत आरामाने विकू शकताय. हे बघा याच्यामध्ये असे वेगवेगळे कलर आहेत. तर मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन ते नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि आपला इंस्टावर पण चॅनल आहे, त्याला पण फॉलो करा आणि तिकडे पण जाऊन व्हिडिओ वगैरे लाईक आणि शेअर करा. हे बघा मित्रांनो. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी आपल्यासाठी घेऊन आलो आहे मी. हे सिल्कमध्ये येणार, कॉपर जरी आहे आणि रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट बुट्टा येणार आहे. हे बघू शकता तुम्ही ऑल ओव्हर असा आणि कॉपर जरी आहे, हे पदर आणि ब्लाऊज येणार याच्यामध्ये. असे याच्यामध्ये पण आठ कलर आहेत आणि डिझाईन वेगवेगळ्या भरपूर आलेले आहेत. तर मित्रांनो इथं एकदा शॉपवर एक अवश्य भेट द्या, म्हणजे सगळ्या व्हरायटी आपल्याला इथं शॉपवर आल्यावर बघायला मिळणार. कसं व्हिडिओच्या माध्यमातून जर एवढ्या व्हरायटी दाखवणं शक्य नाहीत, तर एकदा इकडे गांधीनगरला आला की दुकानात अवश्य भेट करा. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी घेऊन आलो आहे टिश्यूमध्ये. हे बघू शकता तुम्ही, याला पण कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. याच्यामध्ये सतरा ते अठरा कलर अवेलेबल आहेत, हे बघू शकता तुम्ही. आणि सगळे असे इंग्लिश शेड येणार. हे बघा असे वेगवेगळे याच्यामध्ये.
तर मित्रांनो, नेक्स्ट व्हरायटी तुमच्यासाठी घेऊन आलो, भागलपुरी सिल्कमध्ये येणार. तर बघू शकता तुम्ही, ऑल ओव्हर कॉन्ट्रास्ट बुट्टा आहे, कॉन्ट्रास्ट पदर आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. याच्यामध्ये असे सहा कलर बघायला मिळणार. हे पण कॅटलॉग पीस आहेत आणि असे वेगवेगळे डिझाईन याच्यामध्ये पण भरपूर आलेले आहेत. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन तर नवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आता भरपूर नवीन स्टॉक आलेला आहे. तर इकडे गांधीनगरला आला तर एकदा दुकानात अवश्य भेट करा. म्हणजे कसं, व्हिडिओच्या माध्यमातून सगळे व्हरायटी दाखवणं शक्य नाही. असंच वर्कमध्ये, प्रिंटेड रेग्युलरमध्ये वगैरे कॅटलॉग पीस भरपूर व्हरायटी आपल्याला इकडे बघायला मिळणार. तर एकदा इकडे गांधीनगरला आला तर गुरुनानक मार्केटमध्ये गेटमध्ये चौथ्या नंबरचं दुकान आहे आमचं, अभिनंदन होलसेल म्हणून. तर दुकानात एकदा अवश्य भेट करा. तर मित्रांनो, नेक्स्ट तुम्ही बघू शकताय, हे जे कस्तुरी सिल्क आहे, हे आपल्याला आमच्या दुकानात तिकडे आला तर एकशे नव्वद रुपयाला बघायला मिळणार. हे बघू शकता, याच्यामध्ये भरपूर म्हणजे कलर डिझाईन आलेले आहेत. चंद्रकोर, नथ, पैठणी वगैरे असे इंग्लिश शेड वगैरे बघू शकता तुम्ही एकशे नव्वद रुपयाला. नेक्स्ट व्हरायटी आहे, काटापदरामध्ये कॅटलॉग पीस आहेत. हे बघू शकता तुम्ही, याला पण कॉन्ट्रास्ट पदर आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आणि असे आठ आठ कलरचा कॅटलॉग येणार. याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन आलेले आहेत वेगवेगळे. हे बघू शकता तुम्ही आणि गोंडे पण येणार या साड्यांना. याने एकदम सॉफ्ट मऊ कापड आहे. तर हे बघा मित्रांनो, असे वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये.